हे बघा इकडे पण आहेत. सुरुवात झाली अळंबी भेटायला आम्हाला. तिकडे पण एक आहे, बाहेर येत आहेत आता आता ते. आणि मी इकडे बघू शकता छोटे छोटे आता येत आहेत. म्हणजे हेच दुपारपर्यंत अजून मोठे होतात, फुलतात आणि संध्याकाळपर्यंत ते नष्ट होऊन जातात. म्हणजे आता इथे केवढी मोठी आहेत, बापरे. हे बघू शकता किती मोठं आहे. पण ते फेकून देऊ. हे बघ काय झालंय,
कालची आहे कालची.
हे बघ. आपण इथे भेटलेत दोन, हे बघा. आणि हे इथे पण आहेत. ही आहे ना कालची आहेत ती एकदम मनोजला भेटलेली ती.
कालच्या त्या काढल्या ना.
तर आम्ही दोघांची मिळून बघा आता किती झाली अळंबी.
हे किती भेटले?
ही बघू शकता अळंबी आपली.
हा बरे.
ही बघा, तर ते तुटतात. मग हे मनोजला भेटलेले आहेत जे त्याने आता दिले ते बघा पूर्ण.
हा पण ठरवलं.
हॅलो नमस्कार मंडळी, मी महेश आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी मी आलो आहे कोकणात आणि कोकणात आज आहे एकादशी आणि एकादशीच्या दिवशी कोकणात सर्वीकडे अळंबी रुजायला तयार होते. अळंबी रुजायला सुरुवात होते आणि पावसाचा पण टाईम आहे. आणि आम्ही आता सकाळी सकाळी आलो, मी आणि मम्मी अळंबी जमा करण्यासाठी सकाळी सकाळी आलो. पाऊस आला आहे. सकाळचे 6 वाजलेत आणि 6 वाजता मी आणि माझी मम्मी आम्ही दोघं अळंबी जमा करण्यासाठी आलो आणि पाऊस पण चालू झाला आहे. तर आता इकडे अळंबी कुठे कुठे भेटतेत का जमिनीत ते चेक करतो. तर मंडळी अशा प्रकारे आम्हाला सुरुवात झाली. मम्मीला एक भेटले, तिने आता पटकन पिशवीमध्ये टाकले. आता मी काय करतो, मी दुसऱ्या ह्याच्यात जातो आणि मग तिकडे वरती बघतो.
ठेवे आहे धर पिशवी धर.
दे तर बघू शकतो मी आता वरती जातोय.
मी इकडे खाली.
इकडे पण वरती भेटू शकता ते बघा, इथं बघू शकताय ते यश आता मला एक भेटले, बघू शकता. तू खालती जा. ए बघा, हे बघा अळंबी सुरुवात झाली मला भेटायला. अशा प्रकारे आम्हाला 2 आतापर्यंत भेटले आहेत. हा हे बघ, हा हा जा, हे बघा इकडे पण आहेत. सुरुवात झाली अळंबी भेटायला आम्हाला. तिकडे पण एक आहे. अशा प्रकारे आम्हाला 2 अळंबी आता ह्या इथे भेटल्या मला. त्याचे एक तुटलं आहे, हे बघू शकता. हे बघा अजून पण भेटेल, मी आता पिशवीमध्ये टाकतो द्या. तर अजून पुढे पुढे बघत जातो, कारण की सकाळच्या टाईम आणि बरेच लोक आहे ना आजच्या दिवशी अळंबी जमा करण्यासाठी येतात. तर मी अजून पण काही ठिकाणी बघतो अळंबी भेटते का. आणि इकडे पण अजून काही ठिकाणी आहेत, हे बघू शकता. इथे पण पूर्ण मातीमध्ये गेले तर पूर्ण बाहेर येत नाही.
हे बघू शकता, आत्ता इथे पण तयार होते. हे बघा, आणि त्याचबरोबर इकडे पण आहे. इथे नाही, इथे इथे हे इथे ठेवतो. हे बघा, बाहेर येत आहेत आता आता. हां, हे बघ, इथे पण आहे. मम्मी तिकडे जमा करते आणि मी इकडे. बघू शकता, छोटे छोटे आता येत आहेत. म्हणजे हेच दुपारपर्यंत अजून मोठे होतात, फुलतात आणि संध्याकाळपर्यंत ते नष्ट होऊन जातात. म्हणजे एक टायमिंग आहे त्याचा येण्याचा आणि जाण्याचा. हे बघू शकता, छोटे छोटे कळे पण आहेत. आणि कसं आत्ता सीझन असल्यामुळे बरीच लोकं जमा करायला चालू होतात. आपल्याला आता बरेच भेटले तिकडे, मम्मी पण तिकडे जमा करते. मम्मी, हे बघू शकता, इथे पण येतोय. अशा ठिकाणी आहेत की दिसून पण येत नाही ते की येत आहेत म्हणून. तर मंडळी, अजून पण आम्ही बघतोय. मम्मी खालच्या पट्टीला आहे, म्हणजे खालच्या मळ्यामध्ये मम्मी आहे आणि मी वरच्या मळ्यामध्ये आहे. तर इकडे दोघे पण बघतोय कुठे अजून भेटत आहेत का कुठे. ते बघा, मम्मी खालच्या साईडला आहे, तिकडे शोधते. वरती आहे, वरती आहे. मम्मी खालती आहे, शोधते. मी पण बघतोय कुठे काय भेटतंय का. आणखी मोठ्या गावात मंडळी बघू शकता, सर्वीकडे हिरवगाळ असं कोकणामध्ये झालेलं आहे. इकडे बऱ्याच ठिकाणी आम्ही पहिली शेती करायचो, आमच्याकडे बरीच लोकं, पण आता शेती खूप ठिकाणी कमी झाली. तर आपण आता पुढे घेतो. तर बघू शकता, इथे पण एक आहे. हे बघू शकता, पूर्ण मातीमध्ये गेलेलं आहे. एक भेटला आपल्याला. असेच आपण शोधाशोध करणार आहोत पुढे पण कंटिन्यू. तर चला पुढे जाऊया आपण. या साईडला आहेत का अजून बघूया.
तर मंडळी बघू शकता इथे केवढी मोठी आहेत, बापरे. हे बघू शकता किती मोठं आहे. हे बघा खाली अर्ध मोडून आलं, पण त्याचे फेकून देऊ. हे बघ काय झालंय,
खालची आहे ती.
हे बघ
खालची ती.
फेकून देऊ. हे खराब झालंय, हे मोठं होतं पण फेकून दिलं का तर खराब झालं. मम्मीला पण इथे भेटलेत दोन, हे बघा. आणि हे इथे पण आहेत. हे आहे ना कालची आहेत, ती एकदम आता खराब होण्याच्या कंडिशनमध्ये आलेत. पण थोडीफार आता ही जे जे चांगली आहेत ती आम्ही
हे घे, चांगले.
धर मम्मीच्या ह्याच्यात टाक, मम्मीच्या पिशवीत टाकलेत. मी माझी पिशवी घेतो
ओळखत नाही.
आणि निघतो पुढे. तर मंडळी मला आणि मम्मीला आपली अळंबी भेटले. तर मम्मी आहे माझ्याबरोबर, बघू शकता.
इथं खाली आहे. हे
तर तिच्याकडे पण पिशवी आहे, माझ्याकडे पिशवी आहे. आणि आता जस्ट आमच्या गावी जो राहणारा भाऊ होता तो आम्हाला भेटला, त्यांनी पण जमा केलेले काही. तर त्याने जेवढे होते ते सर्वच माझ्याकडे दिलेत. तर ते पण या पिशवीमध्ये आहेत आणि मम्मीने जमा केलेले पण आहेत. आणि भावाला कसं एक्सपिरियन्स असल्यामुळे कसे जमा करायचे आणि कशा पद्धतीने काढायचे मातीतून त्याचा एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे त्याने ते पटापट काढले आणि ते पण आता मला दिलेत. घरी गेल्यानंतर मग तुम्हाला सर्व अळंबी किती जमा झाली ते मी तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आपण अजून कुठे काही काय भेटते का बघूया, कारण की आता कसं झालं आहे पूर्ण उजाडत आलं आहे, दिवस होत आला आहे, त्याच्यामुळे लोकं यायला लागलेत अळंबी जमा करण्यासाठी. कारण की आज आहे एकादशी, त्याच्यामुळे एकादशीच्या टायमाला जास्तीत जास्त प्रमाणात भेटतात. तर बरेच लोकांनी कसं आधीच गेलेले होते, तर त्यांना भेटले. तो बघ तिकडे दादा पण आहे, त्याला पण भेटले. तर भेटले काय? भेटले का? शोधतोय आम्ही.
इकडे गेला का होता विचार.
हे दादा खाली गेलेला नाही ना? तर दादा बोलतो तिकडे नाही गेलोय, त्याने त्याला पण भेटले, पिशवी आहे त्याच्याकडे. तर आम्ही आता शोधत पुढे जातो. तर आता इकडे पूर्ण जंगल आहे आणि ह्या जंगलातून आम्ही आता पुढे चाललो आहे. पुढे मळे आहेत, त्या मळ्यांमध्ये पण वगैरे तयार होतात. तर पूर्ण जंगलातून आम्ही आता, मी आणि मम्मी आता पुढे चाललो आहे शोधायला. आणि मम्मी इकडेचे गावी राहिलेली आहे आधी, त्याच्यामुळे तिला माहीत आहे कुठे कसं कसं जायचं आहे आणि कुठे कुठे भेटू शकतात. आणि छोटे असल्यामुळे ना सहजासहजी आपल्याला ते दिसतही नाहीत. आता हे मळे बघू शकता, इकडे खूप प्रमाणात शेती केली जायची पहिली, पण आता कशी लोकांनी शेती सोडल्यामुळे इकडे आता शेती केली जात नाही. आम्ही पण या साईडला शेती केलेली आहे. तर बघू शकता इथे आता कुठे दिसत तर नाही. आपण आता जवळ चोंड्यात जवळजवळ जाऊ तेवढं आपल्याला दिसण्यात येते. तर बघूया पुढे जाऊया मळ्यामध्ये. तर हे बघू शकता, हे आहे बोरीचं झाड. ज्यावेळेला आम्ही शाळेत जायचो लहानपणी, तर त्या टायमाला ह्या बोरीच्या झाडावरती जबरदस्त बोरं लागायची. तर इकडे हा मळा आहे, पूर्ण मळ्यामध्ये आम्ही ती बोरं जमा करायचो. पण आत्ता काळांतराने बोरीचं झाड नष्ट होत गेलं आहे आणि आता त्याच्यावरती बोरंही खूप कमी प्रमाणात लागतात, म्हणजे लागतच नाही असे बोलू शकतो आपण. तर इकडे पण आता बघतो, पण इथे कुठे दिसत तर नाही मला. अळंबी कुठे दिसत नाही आपल्याला. अळंबी आमच्याकडे याला सैऱ्या बोलतात.
आणि दुसऱ्या प्रकारे एक अजून एक कुरट्याचा, तर कुरट्या खूप मोठा असतो साईजला, पण हे कसं छोटं आहे आणि ह्याची साईज छोटी असल्यामुळे ह्याला सैऱ्या म्हणतात. तर बऱ्याच ठिकाणी आपण अळंबीच बोलतो, सहजासहजी सर्वीकडे अळंबीच बोलली जाते. तर मंडळी ही बघू शकते, ही आहे टाकळ्याची भाजी, जी आता मम्मी काढते, एकदम छोटी छोटी कोवळी कोवळी. तर मम्मी मला बोलली ही बघा, ही अशी कोवळी भाजी असते. हे बघा, हा वरचा वरचा भाग घ्यायचा असतो, कोवळा कोवळा. तर वरची वरची पानं खोटायची, म्हणजे हा कोवळा पाना.
अर्धे गेलेले आहे ना, ते नको. अजून फुटलेलं आहे वाटतं. ठीक आहे, नको चांगलं ना.
हे बघ, थोडी थोडी पानं चांगली आहेत, काही काही हे मोठी मोठी आहेत ना. व्हिडिओ काढण्यासाठी इथे ठेवचे.
भाजी
हे बघा, ही भाजी आहे टाकळीची भाजी आहे. हे बघा, त्याच्यामागे खळाच्या आतमध्ये पण बघतो, टाकला नाही दिसत आहे, पण काटल्या दिसतात, पण काटल्यावरती काटल्या लागलेली नाही.
खलात नाही ना
हे बघा, ही आहे आपल्या रानातली भाजीपाला, हा रानातला भाजीपाला आहे. आणि कोकणामध्ये तुम्ही फक्त रानातला भाजीपाला खाऊन पण दिवस काढू शकता. इकडे कधी कधी या पाण्यामध्ये खेकडे वगैरे असतात. हे आपण डबकं तयार केले आहे जिथे पाणी साचून राहतं, गुरांना वगैरे पाणी पिण्यासाठी ही जागा आहे. इथे पण भाजी आहेच पुढे. तर मंडळी आपण आता अळंबी पण जमा केले, म्हणजे सैऱ्या, आणि अळंबी जमा करून पण आता घरी चाललो. आणि त्याचबरोबर आम्ही टाकळीची भाजी पण काही ठिकाणी काटल्या पण बघत होतो, काटल्याची भाजी पण भेटते का, पण नाही भेटली.
आमची काजू आहे का?
काटल्याची भाजी बघत होतो, नाही भेटली. मग हां,
काजू हे पतावली केल एवढ्या लवकर कोण
काटल्याची भाजी तर नाही भेटली आपल्याला, पण आपण टाकळा जमा केला आणि अळंबी जमा केली. आणि त्याचबरोबर आपण आता घराच्या इथे आलो. तर बघू शकता ही जी खालती पूर्ण बाग दिसते, इकडे आम्ही काजू वगैरे लावले आहेत, इथे बघू शकता. इकडे पूर्ण आता जंगल झाले, त्याच्यामुळे ते काजू दिसत नाही.
जंगल झालं त्याच्यामुळे ते दिसत नाही.
हे इकडे पूर्ण काजू लावले आहेत, या पुष्कळ मध्ये मध्ये काजू दिसतात. आणि मम्मीच्या हातात आहेत दोन पिशव्या अळंबीच्या, पण त्या पूर्ण भरलेल्या नाहीत. हे बघू शकता खालपर्यंत पूर्ण काजू लागले. आणि त्या पलीकडे आमची घरं आहेत. आणि हा आमच्या घरी चाललेला रस्ता. मम्मीच्या हातात दोन पिशव्या आहेत अळंबीच्या, थोड्याफार भेटल्या त्याच्यामध्ये. त्याचबरोबर भावाने पण दिले आहेत आमच्या गावी राहणाऱ्या, तर त्या पण आहेत पिशव्यामध्ये. तर बघू शकता तिथे समोरच आहे ना एक मधमाशीचा पोळा आहे, ते बघू शकता किती मोठा पोळा आहे ते, ते आता दिसत नाही, बघू शकता दिसते का? हे बघू शकता. मग त्याला आपण कालबी बोलतो, मधमाशी न बोलता कालबी बोलू शकतो, कारण की मोठ्या मोठ्या जातीची जी मधमाशी असते ती आहे ती वरती.
बघू शकता आमच्या घराच्या इथेच हा एवढा टाकळा आहे. मम्मी पण काढते, मी पण काढतोय. जसं तुम्हाला बोललो, कोवळी फांदी याच्या वरचे फक्त खुटाचे असते, जेणेकरून ते भाजीला चविष्ट लागते आणि भाजी बनवण्याची प्रोसेस पण जबरदस्त. जर तुम्हाला भाजी बनवण्याची प्रोसेस माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता जेवढं जास्त जमेल तेवढी मी खुटायची प्रयत्न करतोय. तर फायनली मंडळी आपण आता घरी पोहोचलो आहे आणि घरी पोहोचून पप्पांना दाखवूया किती आपल्याला अळंबी भेटले. तर बघू शकता आता घरी पोहोचलेलो आहे आम्ही. आता या अळंबी जमा केले त्याच्यावरती पप्पांचं काय रिॲक्शन आहे ते आपल्याला बघायचं.
कोरडू घेऊन तुमच्या जंगलात.
हे बघा इथे पण कोरडू आहे, हे बघू शकता कोरडू वरचाच ना की पानं पण.
हा इथं कुठं तुझं थोडं पण आहे तुला आणि ते खालून जा.
हे बघू शकता इथे पण कोरडू आहे. मी नाही जाणार पुढे, भीती वाटते मला त्याच्यातून. हा याला बोलतात कुरडू. मग अशी आपण टाकळा जमा केला आणि हे आहे कुरडूची भाजी.
ते चाल माहिती नाही.
हे बघू शकता कुरडूची भाजी कशी दिसते, तर ही अशा प्रकारे आहे. ही मी कुरडूची भाजी कुठली आहे आणि मम्मी पण तिथे कुरडूची. हे आमचं पहिलं घर आहे आणि हे त्यानंतर बांधलेलं घर. त्या घराच्या जवळच आमच्या इथे ती कुरडूची भाजी रुजलेली आहे. तर मी पोहोचलो, आता निघतो घरी जायला. मम्मी कुठून येते तोपर्यंत पप्पांचं रिॲक्शन काय बघूया, पप्पा काय बोलतात बघूया, किती जमा झाले ते नक्की विचारतो, रिॲक्शन विचारूया बघूया. चला.
काय काय नाही भेटले, काय भेटले
हां हायच नाही तर काय भेटणार आहे.
नाही म्हणजे
तिकडं बी काय नाही.
काय नाही, काय नाही भेटली. कशी कशी काय नाही भेटली.
तिथं फिरलेला हो का?
तर बघू शकता मम्मी आता अळंबी किती भेटली आपल्याला.
सध्या घरात
ही मम्मीची आहे, ही बघू शकता मम्मीने किती जमा
सगळ्याची बरीच होती, खराब झाली.
सध्या शेवट कधी कुंपावी लागली होती ती खराब आहे.
केलीत.
ह्या डागर नाही, ह्या डागर आतमध्ये पण
त्यांची होती
बघू शकता ही मम्मीने जमा
असतात.
अशी झाली.
केलेली आहेत अळंबी, एवढी मम्मीला भेटली आहेत.
हे जास्त झाले. अरे हो बापरे, कुठेच पानं नाही दिली.
कुठं राहिली, कुठं राहिली?
अरे रे, कुड्याची पानं घेऊन यायची होती आम्हाला, कारण की ही जी अळंबी आहे ती आम्हाला मोठली करायची होती.
मोठली घालायला, मोठली घालायला लागली.
मोठली केलेली भाजी चांगली लागते. ती टाक, ती पण टाक, बघूया किती झाली. टोपामध्ये घे ना,
हे जास्त झाले वाटतं.
ते हे जास्त थोडी मध्ये मध्ये जास्त नाही टोपात ना परत येतो तुम्ही करायचं.
टोपामध्ये घे, टोपामध्ये.
अरे पावसा मोठी किडं पडतात ना त्याच्यात.
काय ते खलाशी आता मनोजला काय दिसली नाही
बघू शकता मला आणि मनोज म्हणजे भावाला मनोजला भेटलेली ती.
कुठं मागं बघितलं नव्हतं. आमच्या त्या काजू आहे ना, हो काजू आहे.
तर आम्ही दोघांची मिळून बघा आता किती झाली अळंबी.
नाही, किती भेटली
ही बघू शकता अळंबी आपली, ही बघा तर ते तुटतात.
हा बरं.
मग हे मनोजला भेटलेले आहेत जे त्याने आता दिले ते बघा पूर्ण.
हा पण खराब आहे.
आम्ही आणि आम्ही जे तोडायचो आम्हाला सवय नसल्यामुळे लगेच
मी पहिलीकडे जाऊन येतो,
हो, तर एवढा कसा काय काढतो तो?
तुटतात.
पहिलीकडे जाऊन येतो ग. बघूया.
चहा बी घे ना,
पहिलीकडे जातो.
त्या त्या नाही पण ती काय चहा तयार बनवलेली आहे सगळीकडे.
हे बघू शकता कशा पद्धतीने अळंबी
चहा ना बिस्किट घ्यायचं ना.
बघू शकता. हे बघा
झाल काय नीट
बिस्किट उपवास आहे ना,
हे कसे
ठिकाणी,
उपवास आहे बेटा.
मातीमध्ये असे गेलेले असतात ते तोडून काढतात.
नीट झाल ठिकाणी.
तर मंडळी अशा प्रकारे आपण सकाळच्या सकाळी आपण आज एकादशीच्या दिवशी गेलो अळंबी आणण्यासाठी.
अजून रुंद करून ठेवा.
तर अळंबी कशा प्रकारे आणली आणि कुठे कुठे आपल्याला अळंबी भेटली आणि कशा प्रकारे आपल्याला कोकणामध्ये अळंबी सापडते जमिनीमध्ये ते पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि त्याचबरोबर किती अळंबी भेटली ते पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं. आणि हो, आता आपण ह्या अळंबीची साफ वगैरे करणार, साफसफाई करून नंतर मग त्याची भाजी बनवणार. जर जमलंच मला तर दुसरा ब्लॉग मी त्या शूट करेन आणि तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये दाखवेन की अळंबीची भाजी कशाप्रकारे केली जाते. म्हणजे सैऱ्या जे आपल्याकडे त्याला सैऱ्या बोलतो, बाहेर असं बघायला गेलात तर त्याला मशरूम बोलले जातात, पण कोकणामध्ये याला सैऱ्या आणि अळंबी बोलली जाते. तर त्याची भाजी कशाप्रकारे केली जाते हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मंडळी चला भेटूया पुन्हा एका.
काढला नाही का?
तर बघा एकदा लास्ट एंड एकदा बघू शकता, ही आहे आपली ती आपल्याला भेटलेली आजची अळंबी. एकादशीच्या दिवशी एवढी आपल्याला भेटली. तर सीझन आपला संपायला आले. ही माझी मम्मी आहे आणि मम्मीने आणि मी आज आम्ही जाऊन अळंबी जमा केली. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच स्टॉप करतो. कोकणातल्या घरात आहे आणि अळंबी भेटली एवढी आपल्याला. तर आपण जी साफसफाई करून त्याची भाजी बनवणार आहे. तर मंडळी आपण आता हा ब्लॉग मी इथे स्टॉप करतो आणि पुन्हा एकदा भेटूया अजून एका नवीन ठिकाणी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो. तर चला बाय बाय.